हाय फ्रेंड्स, बघा पुन्हा एकदा काही नवीन इंग्लिश सेंटेन्सेस आपण तुमच्या इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिससाठी घेऊन आलेलो आहे. बेसिक ते ॲडव्हान्स लेवलचे इंग्लिश सेंटेन्सेस आपण या ठिकाणी पाहत असतो. याच्या पूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, पहिलं सेंटेन्स तुमच्यासमोर आहे. त्यांना दूरवर बंदुकीचा आवाज आला. They heard a gun go off in the distance. त्यांना दूरवर बंदुकीचा आवाज आला. They heard a gun go off in the distance. काल तीन जण तुरुंगातून पळून गेले. Three men broke out of prison yesterday. काल तीन जण तुरुंगातून पळून गेले. Three men broke out of prison yesterday. आम्ही चित्रपट पाहिला आणि एकत्र जेवण केले. We saw the film and had dinner together. आम्ही चित्रपट पाहिला आणि एकत्र जेवण केले. We saw the film and had dinner together. एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. We should try to understand one another. एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. We should try to understand one another. तुम्हाला दुपारी काय करायचे आहे? What do you want to do in the afternoon? तुम्हाला दुपारी काय करायचे आहे? What do you want to do in the afternoon? तुमच्या घड्याळात आता किती वाजले आहेत? What time does your watch say it is now? तुमच्या घड्याळात आता किती वाजले आहेत? What time does your watch say it is now? कृपया थोडे पुढे सराल का? Would you just move along a bit, please? कृपया थोडे पुढे सराल का? Would you just move along a bit, please? जर तुम्ही कायदा मोडला तर तुम्हाला शिक्षा होईल. You will be punished if you break the law. जर तुम्ही कायदा मोडला तर तुम्हाला शिक्षा होईल. You will be punished if you break the law. एक सुशील व्यक्ती रस्त्यावर थुंकणार नाही. A gentleman would not spit on the street. एक सुशील व्यक्ती रस्त्यावर थुंकणार नाही. A gentleman would not spit on the street. पाऊस न पडल्याने झाडे मरून गेली. Absence of rain caused the plants to die. पाऊस न पडल्याने झाडे मरून गेली. Absence of rain caused the plants to die. युद्धाचा परिणाम म्हणून अनेक लोक मरण पावले. As a result of the war, Many people died. युद्धाचा परिणाम म्हणून अनेक लोक मरण पावले. As a result of the war, many people died. तू या चित्रातील माणूस ओळखू शकतो का? Can you identify the man in this picture? तू या चित्रातील माणूस ओळखू शकतो का? Can you identify the man in this picture? आज सकाळी भूकंपाचे धक्के जाणवले का? Did you feel the earthquake this morning? आज सकाळी भूकंपाचे धक्के जाणवले का? Did you feel the earthquake this morning? दीर्घकाळ जगायचे असेल तर धूम्रपान सोडा. Give up smoking if you want to live long. दीर्घकाळ जगायचे असेल तर धूम्रपान सोडा. Give up smoking if you want to live long. त्याला आधी पाहिल्यावर मी त्याला ओळखले. Having seen him before, I recognized him. त्याला आधी पाहिल्यावर मी त्याला ओळखले. Having seen him before, I recognized him. प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते येऊ शकले नाही. He could not come because of his illness. प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते येऊ शकले नाहीत. He could not come because of his illness. निवडणुकीत त्यांनी प्रतिस्पर्ध्याचा पराभव केला. He defeated his opponent in the election. निवडणुकीत त्यांनी प्रतिस्पर्ध्याचा पराभव केला. He defeated his opponent in the election. तो आमच्या अपेक्षा पूर्ण करू शकला नाही. He failed to come up to our expectations. तो आमच्या अपेक्षा पूर्ण करू शकला नाही. He failed to come up to our expectations. त्यांनी कैद्यांना सोडण्याचा आदेश दिला. He ordered them to release the prisoners. त्यांनी कैद्यांना सोडण्याचा आदेश दिला. He ordered them to release the prisoners. त्यांनी बंद दरवाजा उघडण्याचा निष्फळ प्रयत्न केला. He tried in vain to open the locked door. त्यांनी बंद दरवाजा उघडण्याचा निष्फळ प्रयत्न केला. He tried in vain to open the locked door. अडचणीच्या वेळी मी नेहमी त्याच्यावर अवलंबून असतो. I always rely on him in times of trouble. अडचणीच्या वेळी मी नेहमी त्याच्यावर अवलंबून असतो. I always rely on him in times of trouble. मला खात्री आहे की त्याने काहीही चुकीचे केले नाही. I am convinced that he did nothing wrong. मला खात्री आहे की त्याने काहीही चुकीचे केले नाही. I am convinced that he did nothing wrong. मी माझ्या आईसाठी भेटवस्तू शोधत आहे. I am looking for a present for my mother.
मी माझ्या आईसाठी भेटवस्तू शोधत आहे. I am looking for a present for my mother. मला आज इंग्रजीचा अभ्यास करावासा वाटत नाही. I don't feel like studying English today. मला आज इंग्रजीचा अभ्यास करावासा वाटत नाही. I don't feel like studying English today. उद्या पाऊस पडेल असे वाटत नाही. I don't think that it will rain tomorrow. उद्या पाऊस पडेल असे वाटत नाही. I don't think that it will rain tomorrow. तुला कामात मदत करायला माझ्याकडे वेळ नाही. I have no time to help you with the work. तुला कामात मदत करायला माझ्याकडे वेळ नाही. I have no time to help you with the work.